आज हा माणूस माजी न्यायमूर्ती संदीप शिंदेना समोर काय बोलला माहिती आहे? याला काय संविधानाचं ज्ञान नाही आहे की हा ढोंग करतो आणि स्क्रिप्ट वाचतो. ह्याला कुणीतरी सांगताय असं बोल आक्रमक. निवृत्त न्यायमूर्ती हे कधी सुद्धा सर्व उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयातले निवृत्त न्यायमूर्ती हे कधी बोलवले जाऊ शकतात न्यायमूर्ती म्हणून, त्यांना ते स्टेटस असतंय. त्या न्यायमूर्तींसमोर हा काय बोलला आज? म्हणे सरकार चाभरं आणि परत आहे सरकार चाबऱ्या. बघा हे शब्द Sharad Pawar, या शब्दाचा अर्थ काय? Uddhav Thackeray शब्दाचा अर्थ काय? दात खिळी बसली का तुमची? निषेध करणार आहेत की नाही? सारखे शब्द हा वापरतो, सार्वजनिक अपमान करतो सणासुदीच्या दिवसांमध्ये, आणि तुम्ही त्यांचे लाडा करता. ह्याचं उत्तर द्यावं लागेल Sharad Pawar, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी Sharad Pawar आणि उद्धव तुम्हाला किती कळवळा आहे आता लोकांना माहिती आहे आणि वेगळं सांगण्याची गरज नाही. या Azad Maidan आच्या जवळ महापालिकेच्या समोर त्या सेल्फी पॉइंटमध्ये एक काय म्हणतो त्यांना आपण, हे आहे आपलं वॉटर फाउंटन आहे. त्या फाउंटनमध्ये तुम्ही अर्धनग्न आंघोळ करणार, अर्धनग्न आंघोळ करणार. अरे ही कोणती विकृती आहे? नाचायले तुम्ही, नाचायले तुम्ही, स्पॉन्सर्ड आहेत तुम्ही, तुम्ही स्पॉन्सर्ड आहेत. माझे मराठा भाऊ नाही आहेत तुम्ही, तुम्ही स्पॉन्सर्ड कार्यकर्ते आहेत आणि तुम्ही लढाके आहेत, तुम्ही लढाके आहेत, तुम्ही लढाके आहेत. आज जो संजय राऊत आणि Sharad Pawar भाषा बोलतो, मला आता प्रश्न पडला, ह्याच त्या अवलादी होत्या का? ह्याच त्या अवलादी होत्या का जे ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून लोकांना पुढं करत होत्या? कारण संविधानातूनच ॲट्रॉसिटीचा कायदा निर्माण झाला होता आणि संविधानातूनच आरक्षणाचा कायदा निर्माण झालेला आहे. आणि आता यांचे दात खरे दिसायला लागलेत, आता यांचे खरे दात दिसायला लागलेले आहेत. आणि हेच त्या अवलादी होत्या वाटतंय जे पडद्याआड सामाजिक अत्याचाराची संबंधितला कायदा ह्या देशातच असू नये, राज्यातच असू नये, ह्याच्याकरिता पडद्यामागून खेळ खेळत होत्या काय? त्याच्यामुळं शरद पवारांना संजय राऊतनं जे म्हणलंय संविधान बदला, संविधान बदला, याच्यावर काय उत्तर आहे हे विचारलं पाहिजे. मला हे म्हणायचं आहे, उद्धव ठाकरेकडे जे काय उरले सुरले कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये धनगर असतील भाऊ, हटकर भाऊ असतील, त्याच्यामध्ये वेगवेगळे आमचे म्हणजे जे समाज आहेत, म्हणजे सुतार असतील, लोहार असतील, वडार भाऊ असतील, त्या सगळ्यांनी त्यांना विचारलं पाहिजे, त्यांना बोलतं केलं पाहिजे. कारण हे गुमरांगीन नाही, हे फसवा फसवी आहे. मराठा भावांची फसवा फसवी आहे. यांना माहिती आहे आरक्षण देता येत नाही, यांना माहिती आहे आरक्षण देता येत नाही, पण मराठा भावांची फसवा फसवी आहे. त्याचबरोबर ओबीसी भावांची सुद्धा फसवा फसवी आहे. हे फसवा फसवीचा खेळ खेळत आहेत, हे फसवा फसवीचा खेळ खेळत आहेत. आणि म्हणून मला तुम्हाला पुढे जाऊन हे सांगायचं आहे की एसटीतील कष्टकरी जेवढे आमच्या Azad Maidan आत होते त्याच्यापेक्षाही कमी लोक आता शिल्लक राहिले. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की Jarange च्या माजोरीपणाच्या भाषेला कायद्यासमोर Jarange ला मोठं समजू नये. Jarange ला जर आज 6 वाजेपर्यंत Jarange ऐकला नाही, चुकीची प्रथा पडेल. रूल्स कॉन्टम्प्लेट झाल्याच्यानंतर, रूल्स अंमलात आल्याच्या नंतर आंदोलनांच्या बाबतीतले पहिल्याच आंदोलनात जर रूल तुटणार असतील तर ही शृंखला पुढे चालेल. कायद्याचं राज्य आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय म्हणतात यापेक्षा कायदा काय म्हणतो या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Azad Maidan नी 6 वाजल्याच्या नंतर आता लाडवे Jarange चे बंद करा, गोंजारनं Jarange ला बंद करा, उचला आणि Jarange ला अटक करून माननीय मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास Azad Maidan यांच्या समोर उभं करा. कारण कायद्याची पायमल्ली ही महाराष्ट्राला परवडणारी नाही, कायद्याची पायमल्ली महाराष्ट्राला परवडणारी नाही. मी गुणरत्न, सुप्रियाताईचा भाऊ. सुप्रियाताई, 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 तुम्ही माझी मोठी बहीण आहात. सुप्रियाताई, तो Jarange आहे ना अत्यंत अश्लील भाषा करत आहे. सुप्रियाताई, मला तुम्हाला अत्यंत ही गोष्ट आहे ना या सणासुदीच्या दिवसात सांगायची आहे. सुप्रियाताई, तो Jarange आहे ना कशी घाणेरडी भाषा मला तर बोलावं सुद्धा वाटत नाही. याचा अर्थ काय ताई, इतकी घाणेरडी भाषा कधीच झालेली नाही. त्यामुळे सुप्रियाताई तुम्ही कधी निषेध करताय हे मी वाट पाहतो. त्याचबरोबर आमच्या कधी काळी भटक्या विमुक्तांचं काम करणाऱ्या आमच्या पुण्याला असतात त्या काय नाव त्या उद्धवकडे सुषमाताई, सुषमाताई तुम्ही कधी निषेध करणार आहात? हे चालतंय का? हे चाले क्या? हे अत्याचाराचं लक्षण आहे की नाही?
हे अत्यंत माजोरीपणाचं लक्षण आहे की नाही याचं, Jarange चं? आणि आमच्या त्या काय नाव त्या चव्हाण, विद्या चव्हाण ताई, याचा निषेध तुम्ही करणार आहेत की नाही? वाट बघायला लागलो, वाट बघायला लागलो, वाट बघायला लागलो.